आज आपण लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारे, अगदी गणपती बाप्पाला सुद्धा आवडणारे, अगदी कमी खर्चात आणि चविष्ट असे ड्रायफ्रूट चॉकलेट मोदकची रेसिपी बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, Rashmi's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी डार्क चॉकलेट आणि मिल्क चॉकलेट घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू बदाम आणि थोडंसं अमूल बटर घेतलेलं आहे. प्रथम आपण एक कढई घेऊया. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अमूल बटर टाकते पाव चमचा. अमूल बटर मेल्ट झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता काजू बदाम टाकायचे. काजू बदाम थोडे परतून घेते. काजू बदाम परतून घेतले की ते क्रिस्पी होतात. थोडं त्याला लाल कलर येईपर्यंत परतून घ्यायचे. हे आता आपले झालेले आहे. मी आता हे काढून घेते. मी आता एका भांड्यात पाणी घेते आणि ते पाणी गरम करायला ठेवते. पाणी गरम होईपर्यंत आपण इकडे काजू बदाम कट करून घेऊया. हे आता आपले काजू बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करायचे काजू बदामचे. हे आता आपले कट झालेले आहेत. अजून पाणी आपलं गरम होत झालेलं नाही आहे. गरम पाणी होते तोपर्यंत आपण हे चॉकलेट चॉकलेट बार आहेत ते कट करून घेऊया. हे मी मिल्क चॉकलेट घेतलेलं आहे, ते आधी मी कट करून घेते. हे डार्क चॉकलेट घेतले, ते पण मी कट करून घेते. मी एक काचेच्या बाउलमध्ये कट करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे काचेचं बाउल नसेल, तुम्ही स्टीलचं भांडं घेतलं तरी चालेल. हे पाणी गरम झालं तर त्याच्यावर मी आता हा बाउल ठेवून देते आणि असं मी हलवून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते. हे मी डार्क चॉकलेट आणि मिल्क चॉकलेट एक एक घेतलेलं आहे. हे एक तुक एक पीस कापला ना की तो शंभर ग्रॅमचा असतो. असे मी दोनशे ग्रॅमचे दोन घेतलेले आहेत. शंभर शंभर ग्रॅमचे असे दोन घेतले म्हणजे दोन दोनशे ग्रॅम झाले. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी पातेलं गरम खूप पाणी उकळलं होतं म्हणून पातेलं खाली ग-, काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर हे काचेचं भांडं आहे माझं, बाऊल आहे काचेचा. आणि, आणि मग त्याच्यानंतर मिक्स करते. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, एवढं एक लक्षात ठेवायचं की चॉकलेटला पाणी लागता कामा नये अजिबात. ह्याच्यामध्ये थोडं मी पाव चमचा बटर टाकलेलं आहे. बटर टाकलं की चॉकलेटला चकाकी चांगली येते आणि तोंडामध्ये एकदम असं मिक्स होऊन जातं. आणि हे मी आपण ड्रायफ्रूट कापून घेतले होते ना ते टाकते. हे फक्त डा-, डार्क चॉकलेटचा डार्क कंपाऊंडचं चॉकलेट बनवलं तर ते कडू होतं, म्हणून हे दोन्ही मिक्स करून घेतलेले आहेत. त्याचं चॉकलेट चांगलं होतं चवीला. मी आता हे मोल्डमध्ये भरते. हे मोदकचा मोल्ड आहे, मी त्याच्यामध्ये भरून घेते. एका ताईंची ऑर्डर होती या चॉकलेटची, गणपती बाप्पा येणार म्हणून त्यांनी मला सांगितले की मला चॉकलेट पाहिजेत पण ते मोदकमध्ये पाहिजेत, म्हणून हे आपण चॉकलेट, अ, हा मोल्ड आहे तो च-, मोदकाचा आहे, त्याच्यामध्ये मी चॉकलेट भरून घेते. ह्या एका मोल्डमध्ये पंधरा चॉकलेट होतात. हे आपले आता, अ, चॉकलेट भरून झालेलं आहे मोल्डमध्ये. मी आता दोन तीन वेळा हे टॅप केलं. टॅप करून घेतलं की बबल्स राहत नाहीत आणि चॉकलेटच चांगले होतात. हे आता मी फ्री-, फ्रीजमध्ये ठेवून घेते. अर्धा तास झाला, फ्रीजमधून काढून घेतले.
मी आता हे मोल्डमधून काढून घेते. हे असे निघत नसतील तर मोल्ड उलटा केला आणि वरतून दोन तीन वेळा टॅप केला तरी ते चॉकलेट निघतात. हे, हे बघा, हे आपले असे उलटा केला की निघतात लगेच चॉकलेट. फ्रीजमध्ये फ्रीज फ्रीजरला नाही ठेवायचं, फ्रीजमध्येच ठेवायचं. हे आता मी चॉकलेट काढून घेतलेली आहेत सर्व. चॉकलेट बनवताना आपण जी भांडी घेतो ती एकदम कोरडी करून घ्यायची आणि चॉकलेटमध्ये पाण्याचा अंश बिलकुल जाता कामा नये. पाण्याचा अंश त्याच्यामध्ये गेला की ते चॉकलेट खराब होतं. हे आता आपले चॉकलेट तयार झालेले आहेत. मी आता हे तुम्हाला एक चॉकलेट म्हणजे मी चॉकलेटच आहेत पण मी त्याचे मोदक केलेले आहेत, तर मी आता तुम्हाला एक रॅप करून दाखवते. ही मला ऑर्डर होती म्हणून मी हे रॅप करून देते. तुम्हाला ऑर्डर नसेल काय नसेल तर तुम्ही एकदम डब्यामध्ये पॅक करून ठेवले तरी ते पंधरा वीस दिवस फ्रीजला मस्त राहतात. मुलांना कशी चॉकलेट आवडतात, बाहेरच्या खाण्यापेक्षा हे स्व घरच्या घरी स्वस्तमध्ये चांगले होतात चॉकलेट. तुम्हाला माझे हे चॉकलेट मोदक आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.